मुंबईच्या विक्रोळीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका पंचवीस वर्षीय व्यक्तीनं एका विवाहित महिलेची हत्या केली. कारण काय, तर ती लग्न करण्यास नकार देत होती. हत्या अशी तशी नव्हे, तर आरोपीनं महिलेच्या घरात घुसून तिच्या मानेवर पाय देऊन लग्न करतेस की नाही असं जबरदस्तीनं विचारत होता. तिनं नकार दिला तर आरोपीनं तिला संपवून टाकलं. आरोपीचं नाव हनाफा शाह असं असून तो फक्त पंचवीस वर्षांचा आहे आणि अविवाहित आहे. त्यानं ज्या महिलेची हत्या केली तिचं नाव सुमन सूरजलाल असं असून ती सदतीस वर्षांची होती. सुमन आपल्या पतीसोबत विक्रोळीत राहत होती आणि धारावीत एका बॅग बनवण्याच्या कारखान्यात काम करत होती. तिथंच सुमन हिची हनाफा याच्यासोबत ओळख झाली. हनाफा धारावीचाच रहिवासी आहे. कामाच्याच ठिकाणी त्यांची ओळख पुढे मैत्री आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. पण सुमन विवाहित आहे याची कल्पनाही हनाफा याला आधीच होती. सुमनचा पती एका कंपनीत सिक्युरिटी गार्ड म्हणून नोकरी करतो. तो नाईट ड्युटीवरती गेल्यानंतर हनाफा थेट विक्रोळीला सुमनच्या घरी पोहोचला आणि दोघांमध्ये लग्नाच्या मुद्द्यावरून वाद झाला. गेल्या काही दिवसांपासून हनाफा सुमनला लग्नाची गळ घालत होता आणि सुमन त्याला नकार देत होती. आपण आधीच विवाहित आहोत, लग्न करू शकत नाही असं म्हणत सुमन वारंवार हनाफा याची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होती. पण हनाफा काहीच ऐकण्याच्या तयारीत नसल्यानं तिनं बोलणंच बंद केलं होतं. याचाच राग घेऊन हनाफा तिच्या घरी धडकला होता. दोघांमध्ये पुन्हा वाद झाला आणि रागाच्या भरात हनाफा नको ते करून बसला. राग माणसाला काय करायला लावतो याचं भयानक चित्र पाहायला मिळालं. हनाफानं सुमनचे हातपाय बांधले, तिच्या गळ्यावर त्यानं पाय ठेवला आणि लग्नाची गळ घालू लागला. तरीही ती नाही म्हणाली म्हणून गळा चिरून हत्या केली आणि पळ काढला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमनचा पती घरी परतल्यानंतर सगळा भयंकर प्रकार उघडकीस आला. पोलिसांना बोलावण्यात आलं आणि हत्येचा गुन्हा नोंदवला गेला. तपासाला सुरुवात झाली. चौकशी अंती पोलिसांनी सगळी माहिती गोळा करत आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करत आरोपीला बेड्या ठोकल्या. हनाफा आता तुरुंगात आहे आणि खुनाचा खटला दाखल करण्यात आलाय. ही घटना समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली आहे. क्रूरतेचा हा प्रकार पाहून सगळेच हादरलेत.